नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आंबा कलम करण्यासाठी कलम काडी कशा पद्धतीने निवडायची, कोणती काडी निवडल्यानंतर आपला कलम हा 100% सक्सेस होईल, तर याची सविस्तर माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने जर विचार केला आपण तर 2 ते 3 प्रकारचे आपल्याला कलम काड्या ह्या उपलब्ध होतात. त्यामध्ये आपल्या कशा पद्धतीने कलम काडी निवडल्यानंतर हा आपला कलम हा चांगल्या पद्धतीने सक्सेस होईल, त्यामध्ये लहान काडी असते, कवळसर काडी किंवा मोठी काडी, अशी काडी निवडल्यानंतर आपला कलम हा सक्सेस होत नाही. त्यामुळे योग्य काडी निवडल्यानंतर आपला कलम हा 100% सक्सेस होऊ शकतो. तर सर्वप्रथम जर आपण विचार केला तर सर्वात मोठी काडी, तर आपण बघू शकता की साधारणपणे पेन्सिलपेक्षा जास्त प्रमाणामध्ये मोठी काडी आहे. त्यामुळे असा कलम करते वेळेस काय होतं की जे पण आपलं खुंट असतं ज्याच्यावरती आपण कलम बांधणार असतो ते खुंट लहान पडतं आणि काडी जास्त प्रमाणामध्ये मोठी पडते. त्यामुळे देखील आपल्याला कलम सक्सेस होण्यासाठी अडचण निर्माण होते. त्यामुळे अशी देखील काडी आपण निवडली नाही पाहिजे की जेणेकरून कलम खालचा जो ज्याच्यावरती आपण खुंट आहे त्या खुंटाची काडी ही बरोबर ती बसणार नाही. आता दुसऱ्या विषय आपल्या दुसऱ्या प्रकारची काडी बघितली तर तुम्हाला दाखवतो एक मिनटं. तर ही अशा पद्धतीने काडी, आता ही काडी वरच्या साईडने कट केली. साधारणपणे इथून जर विचार केला आपण तर इथून काडी देखील चालते अशा पद्धतीची, परंतु अशा पद्धतीच्या काडीला काय प्रश्न होतो की साधारणपणे हिला डोळा नसतो. डोळा नसल्यामुळे जागेवरती आपल्याला साधारणपणे 3 ते 4 कोमार निघतात. त्यामुळे अशी देखील काडी आपण निवडली नाही पाहिजे. तिसऱ्या नंबरची काडीचा जर विचार केला आपण तर सर्वात अशा पद्धतीने कवळसर काडी, अशी देखील काडी निवडल्यानंतर आपला कलम हा सक्सेस होऊ शकत नाही, कारण की अशी काडी निवडल्यानंतर काडी ही आपली जास्त प्रमाणामध्ये लवकर वाळते, त्यामुळे आपला कलम हा बाद होतो. तर आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आला की आपण कलम काडी ही कशी पद्धतीने निवडली पाहिजे, तर तुम्हाला दाखवतो. तर आपण ही आता काडी बघू शकता की पेन्सिलच्या आकाराची काडी, लांबीचा विचार केला तर जास्त प्रमाणात आहे, पण साधारणपणे आपल्याला 5 ते 6 सेंटीमीटर अंतराची काडी पाहिजे. दुसरी गोष्ट, जी पण आपण काडी निवडतो ती काडी निवडते वेळेस आज अशा पद्धतीने तिचा डोळा देखील चांगल्या पद्धतीने फुगलेला पाहिजे की जेणेकरून आपला कोंब हा लवकरात लवकर बाहेर निघेल.
आपण बघू शकता की हिचा डोळा देखील फुगलेला आहे. तर अशी काडी आपल्याला चालते. साधारणपणे आपण तोडणी आत्ता आज जरी आपण काडी तोडून ठेवली तर साधारणपणे 2 दिवस चालते ही काडी कलम करण्यासाठी. कलम करते वेळेस काप चांगल्या पद्धतीने घेतला पाहिजे. काप चांगल्या पद्धतीने घेतला तरच आपला कलम हा सक्सेस होईल. त्यामुळे काडी चांगली निवडा, काप चांगल्या पद्धतीने घ्या आणि कलम देखील चांगल्या पद्धतीने बांधा. आणखी महत्त्वाची गोष्ट, जे आपण झाडावरची आपण कलम काडी निवडतो ते झाड साधारणपणे 3 ते 5 वर्षाच्या दरम्यानचं असलं पाहिजे, की जेणेकरून त्या झाडामध्ये सर्व जे अन्नद्रव्य असतात त्या काडीमध्ये पोचलेले पाहिजेत. तर तुम्ही साधारणपणे 1 ते 2 वर्षात झाड घेताल तर शक्यतो कलम आपला फेल जाण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यामुळे साधारणपणे 4 ते 5 वर्षाचं झाड असलेलं काडी निवडले पाहिजे. काडी निवडते वेळेस आणखी एक महत्त्वाची गोष्ट की काडी निरोगी निवडा, की जेणेकरून त्याच्यावरची बुरशी किंवा रोगाचा प्रादुर्भाव दिसलेला नाही पाहिजे. साधारणपणे बिना रोगाची काडी निवडल्यानंतर आपला कलम हा सक्सेस होईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब नक्की करा.